राज्यभर शेतकऱ्यांच्या संपास विविध पक्षांनी, संघटनेने आणि व्यक्तिशः सगळीकडून या संपाला पाठिंबा मिळत आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना पक्ष सत्तेची पर्वा न करता रस्त्यावर उतरलेला असताना कोपरगाव तालुक्यातील शिवसेनेत नव्याने दाखल झालेले शिवसेनेचे उत्तरनगर जिल्ह्याचे ग्रामीण उपजिल्हाप्रमुख प्रमोद लबडे यांनी शिवसेनेच्या रास्ता रोको आंदोलनामध्ये प्रतिक्रिया देताना सांगितले की शिवसेनेला सत्ता नको पण शेतकरी कर्जबाजारी झाला पाहिजे असे विधान केले होते. परंतु उपस्थित शिवसेना नेते व पदाधिकारी यांनी विधान चुकीचे झाल्याचे लक्षात आणून दिले. परंतु कोपरगाव बंदच्या सभेत पुन्हा शेतकरी कर्जबाजारी होत नाही तोपर्यंत हा संघर्ष चालू ठेवावा असे विधान केले आहे.
अर्थ परिस्थितीचं केंद्रस्थान जे शेतकरी आहेत यांच्यासाठी संघर्ष करण्याकरता सत्ता नको परंतु शेतकरी कर्जबाजारी झाली पाहिजे, या कर्ज मुक्त झाला पाहिजे. या भूमिकेसाठी सत्ता नको परंतु शेतकरी कर्जबाजारी झाली पाहिजे, सत्ता नको परंतु शेतकरी कर्जबाजारी झाली पाहिजे.
एकत्र येऊन भविष्यामध्ये जोपर्यंत कर्जबाजारी होत नाही हा संघर्ष चालू ठेवा अशी मी भावना व्यक्त करतो. एकत्र येऊन भविष्यामध्ये जोपर्यंत कर्जबाजारी होत नाही हा संघर्ष चालू ठेवा अशी मी भावना व्यक्त करतो. एकत्र येऊन भविष्यामध्ये जोपर्यंत कर्जबाजारी होत नाही हा संघर्ष चालू ठेवा अशी मी भावना व्यक्त करतो.
यावेळी उपस्थित शिवसेना उपशहर प्रमुख योगेश बागुल यांच्या लक्षात ही बाब आलेली दिसून येत आहे. एकीकडे महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी शिवसेना पक्ष कार्याध्यक्ष उद्धव ठाकरेंनी स्वतः पाठिंबा दिलेला असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी शिवसेना आक्रमक झालेली असताना कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी झालेल्या एक नव्हे तर दोन आंदोलनाच्या सभेमध्ये शिवसेनेचे उत्तरनगर जिल्हा ग्रामीण उपजिल्हा प्रमुख प्रमोद लबडे यांनी केलेले हे विधान या नेत्यास वारंवार काय सांगायचे आहे अथवा असे बेताल वक्तव्य करून काय सिद्ध करायचे आहे? तुर्तास या नेत्याकडून पुन्हा असे बेताल वक्तव्य होणार नाही अशी अपेक्षा करूया. D news शैलेश शिंदे.